हे दोन दिवस त्या मुलांचे सर्व सांस्कृतिक कार्यक्रम इथे पार पडले आणि खरंच आज काळाची गरज आहे. आश्रमशाळामध्ये शिकणारे जे विद्यार्थी आहेत, खूप चिकाटी आहे ह्या विद्यार्थ्यांमध्ये, परंतु त्यांना म्हणजे आता दोन हजार एकोणीसमध्ये निवडून आल्यानंतर अनेक ठिकाणी असे सांस्कृतिक कार्यक्रम होतात, सर्व खेळ होतात, अशा ठिकाणी मी उपस्थित राहतो आणि त्याच्यातून असं निदर्शनास आलं की खरंच या मुलांमध्ये अगदी जे सुप्त गुण आहेत ते पुढे आणले पाहिजे, त्यांच्यामध्ये एक चांगलं कौशल्य आहे आणि ते कौशल्य पुढे आणण्यासाठी अशा प्रकारचं मैदान, अशा प्रकारचं क्रीडांगण आपण त्यांना उपस्थित करून दिलं पाहिजे. आणि त्या अनुषंगाने हा डहाणू आणि जव्हार आदिवासी विकास प्रकल्पाच्या माध्यमातून हा घेतलेला कार्यक्रम अतिशय चांगला आहे. कारण आजच्या तंत्रज्ञान आणि स्पर्धात्मक युगामध्ये आपल्याला ग्रामीण भागातील ही जी कडेकपारीत आणि डोंगराच्या कपारीमध्ये राहणाऱ्या विद्यार्थ्यांना पुढे आणावे लागेल. आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुद्धा एक आपण उदाहरणार्थ एखाद्या कंपनीचा मालक असेल आणि एखादा तो प्रोडक्ट तयार करत असेल तर ते प्रोडक्ट संपूर्ण जगामध्ये कुठेही गेलं तर त्याला कसा अव्वल दर्जा असेल अशा प्रकारचा तो प्रयत्न करत असतो. तसं आपण सुद्धा, मंत्री महोदय इथे आहेत, शासन आपल्या स्तरावर खूप प्रयत्न करत आहे की शैक्षणिक क्षेत्रामध्ये ग्रामीण भागामध्ये शिकणारा हा जो विद्यार्थी आहे हा हा कुठेही गेला तरी तो चमकला पाहिजे हिऱ्यासारखा, अशा प्रकारचे त्याला घडवणे आज गरजेचं आहे. आणि त्या स्तरावर आम्ही सर्वच लोकप्रतिनिधी असू किंवा सर्व जो अधिकारी वर्ग आहे हा प्रयत्न करतोय, परंतु त्याच्या जोडीने पालकाने पूर्णतः जबाबदारी एकदा का आश्रमशाळेत विद्यार्थ्याला नेऊन ठेवला आणि मग आता माझं काम पूर्ण झालं अशा प्रकारची मानसिकता ठेवू नये. कारण मुलांचं ते वय असतं, कधी कधी शाळेला कंटाळाही करतात, कधी आश्रमशाळेतून घरी आले दोन दिवसासाठी तर दहा दिवस काढून जातात. तर ह्याच्यावर थोडंसं आपण पालकांनी सुद्धा लक्ष दिलं पाहिजे की माझा विद्यार्थी म्हणजे माझा मुलगाला आहे सुट्टीला, ती सुट्टी कशाची आहे, किती दिवस सुट्टी आहे हे विचारणा केली पाहिजे. बाळा तुझी शाळा कधी सुरू होणार आहे हे विचारणा केली पाहिजे. आणि सुट्टीला आल्यानंतर तो कुठे फिरतो ह्याच्यावरही थोडंसं लक्ष ठेवलं पाहिजे. कारण कसं आहे, आपल्या संपूर्ण गावामध्ये पाड्यामध्ये सर्वच मुलं मुलं चांगली नसतात. एक दोन मुलं अशी आपण त्याला म्हणतो की थोडीशी वेगळ्या दिशेने असतात आणि त्याच्या नादी लागून मग ही पोरं सुद्धा बिघडतात. खरं म्हणजे हे बिघडलेलं पोरांना पण त्यांना आपण आपल्या त्या पटरीवर आणलं पाहिजे. तर ते सर्व प्रयत्न पालकांनी पण केले पाहिजेत. आणि आताच दहा जानेवारीला मी सुद्धा डहाणू तलासरी हा क्रीडा महोत्सव ठेवला होता. आपण कदाचित आपण डहाणूच्या रहिवाशांना बऱ्यापैकी माहिती असेल. आणि त्यावेळेस सुद्धा प्रत्येक आश्रमशाळेच्या मुलांनी त्याच्यामध्ये पार्टिसिपे पार्टिसिपेट केलं होतं आणि खूप चांगलं त्यांनी खेळ त्यांचे कौशल्य दाखवलं. जवळजवळ सव्वीस प्रकारचे खेळ ठेवले होते. त्याच्यामध्ये काही मातीतले खेळ म्हणजे उदाहरणार्थ ते ग्रामीण भागामध्ये खेळतो परंतु ते पुढे येत नाही. तर तुम्हाला कदाचित माहिती असेल विटी दांडू आपण खेळतो, ते ग्रामीण भागामध्ये मी खेळलेलो आहे, तर त्याला सुद्धा आपण पुढे आणण्याचा प्रयत्न करतो. जे इथे आम्ही आयोजन करत असताना जे शिक्षक होते त्यांनी सांगितलं की मागच्या वेळेस पोरं ही विटी दांडूमध्ये नेपाळला जाऊन आली आणि तिथे सुद्धा ती बक्षीस पटकावून आली. तर अशा प्रकारे ते ग्रामीण भागातले खेळ सुद्धा पुढे आणण्याचा आपण प्रयत्न करतोय. कबड्डी म्हणा, इतर आपण लगोरी म्हणतो, त्याच्यानंतर आमच्या गावपाड्यामध्ये ती बेचकी असते, तुम्हाला माहिती असेल का बेचकी असते, ती पण स्पर्धा आम्ही ठेवली होती आणि मुलांनी बरोबर टिपलं ते, असं म्हणजे खूप त्यांच्यामध्ये गुण आहेत, तर ते सुद्धा आम्ही पुढे आणण्याचा प्रयत्न करतोय. खरं म्हणजे त्याच शिक्षकांनी मला सांगितलं की सर, एक कोसबाडचे विद्यार्थी एका कंपनीमध्ये गेला होता जॉबसाठी आणि त्याचं चांगलं डिझेल मेकॅनिक वगैरे झालं होतं, चांगलं इंजिनियर झालं होतं. तो गेला, ते सर्व त्याचे डॉक्युमेंट्स वगैरे पाहिले, मग त्याला विचारलं गेलं की ह्याच्या व्यतिरिक्त तुझ्याकडे काय आहे. मग त्याने दाखवलं त्याचे जे सर्व खेळ खेळला होता, कबड्डी म्हणा, खो खो म्हणा आणि इतर खेळ, त्याचे सर्टिफिकेट त्यांनी दाखवलं, ते मेडल दाखवल्यानंतर त्याला लगेच तिथे सिलेक्ट केलं गेलं. म्हणजे हे सुद्धा एक आपल्यासाठी जेव्हा आपण शाळेतून आपलं शिक्षण पूर्ण करून घेऊन पूर्ण होऊन जाऊया पुढे आणि जेव्हा सिस्टममध्ये कुठेतरी आपण सर्व्हिस करू किंवा पुढे जॉब करू त्यावेळेस हे खूप फायद्याचं असतं. तर नक्कीच हे डहाणू आणि जव्हार प्रकल्पाच्या माध्यमातून हे जे काय सांस्कृतिक आणि खेळाचे जे कार्यक्रम घेतले हे नक्कीच चांगले आहेत. आश्रमशाळेमध्ये आताच मी मंत्री महोदयाशी बोलत होतो की साहेब आपण आपण त्या आश्रमशाळेत गेले नसेल का, तुम्ही मुंबईत होता? तर ते म्हणाले हो मी मुंबईत होतो, पण आश्रमशाळेमध्ये गावित साहेब गावित साहेब आपण आश्रमशाळेमध्ये होता ना, म्हणजे आपण वनगा साहेब नाही म्हणे, पण मी सुद्धा आश्रमशाळेतच शिकलेलो आहे. त्याच्यामुळे असं नाही आहे की. आणि मोहपात्रे मॅडमनी प्रस्तावनेमध्ये सांगितलं की ह्या ज्या आश्रमशाळा आहेत त्यावेळेस परिस्थितीनुसार होती परिस्थिती, परंतु आता बऱ्यापैकी शासन खर्च करते आणि चांगल्यात चांगल्या शाळा की मुलांना एक चांगलं अभ्यासासाठी सुद्धा त्यांचं मन रमेल अशा प्रकारच्या शाळेची इमारत किंवा त्यांच्यासाठी क्रीडांगण मैदान आपण सर्व शासन स्तरावर प्रयत्न करून ते उपलब्ध करून देतो आहेत. त्याचप्रमाणे वेगवेगळे वेगवेगळे खेळाचं साहित्यसुद्धा आपण तिथे उपलब्ध करून देतो. खेळाच्या बरोबर मुलांनी चांगलं चांगलं अभ्यास करून चांगले गुण मिळवावे हे दोन्ही आपण बरोबर घेऊन गेलं पाहिजे अशा प्रकारचं मत व्यक्त करून मी इथे थांबतो. धन्यवाद.